OPD सुरू झालेल्या आरोग्य मंदिराची पाहणी केली असता ती बंद असल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी ठाणे पूर्वमध्ये आढळून आली. तर कोलशेत येथे केलेल्या पाहणीत अवघ्या 100 मीटरमध्ये दोन आरोग्य केंद्र आढळून आल्याने आरोग्य यंत्रणेतच नियोजनाचा अभाव असल्याचं स्पष्ट झालं. ठाणे महापालिकेने दिलेल्या यादीनुसार आमदार श्री संजय केळकर यांनी ठाण्यात आरोग्य मंदिरांची पाहणी सुरू केली आहे. या पाहणी दौऱ्यात ठाणे पूर्वेत धोबीघाट, मीठबंदर रोड आणि बारा बंगला भागात असलेले आरोग्य मंदिर बंद असल्याचं आढळून आलं. आज आमदार संजय केळकर यांनी कोलशेत वरचा गाव येथील आरोग्य मंदिराची पाहणी केली. यावेळेस आरोग्य मंदिर देखील बंद असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे या आरोग्य मंदिरापासून 100 मीटर अंतरावर एक आरोग्य केंद्र सुरू आहे. एवढ्या जवळ एकाच ठिकाणी दोन आरोग्य केंद्र का केली, असा सवाल श्री केळकर यांनी केला आहे.
पण जिथे जातो तिथेही बंद आहे. कागदावर तर त्यांचं म्हणणं आहे की OPD functional आणि प्रत्यक्ष आता हे बघा, ही कोलशेतचं आरोग्य केंद्र आहे. या कागदावर त्यांनी जे मला दिलेलं आहे, म्हणजे ही अशी ही बनवा बनवी हे महापालिकेच्या समोर आता बोर्ड लावायला पाहिजे. तुम्ही कोणाला बनवताय, कोणाची फसवणूक करताय? या ठिकाणी हे इलेक्ट्रिकचं कनेक्शन पण अजून जोडलेलं नाही आहे आणि या पत्त्यावर त्यांनी सांगितलं की हे फंक्शनल आहे. आम्ही बघायला आलो आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही आरोग्यसेवेची चेष्टा करताय. माझी आता मी काल सुद्धा काही ठिकाणी गेलो, आजही काही ठिकाणी जातो आहे. जिथे जातोय तिथे वेळा जरी वेगवेगळ्या असल्या तरी ती केंद्रच सुरू नाही आहेत ना. तुम्ही वेळा कितीही द्या.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.